Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, swamibol या आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने आज आपण दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे कोण होते, त्यांचा जन्म कोठे झाला, त्यांचे कार्य काय आहे यासारख्या अनेक माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांचे चरित्र. कलियुगाच्या प्रारंभी मलिन झालेल्या सनातन संस्कृतीला उजाळा देण्याकरिता व भक्तजनांना तारण्याकरिता कलियुगातील dattatrayanche प्रथम अवतार म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ यांनी 13व्या शतकात जन्म घेतला. समाजातील विकृती नाहीशी व्हावी, मुस्लिम आक्रमणाने गांजलेली आणि विस्कळीत झालेली समाजाची घडी नीट बसावी, धर्माची आणि संस्कृतीची पुन्हा स्थापना व्हावी या उद्देशाने श्री दत्तात्रेयांनी हा अवतार घेतला. त्यावेळी समाज अत्यंत दुर्बल झाला होता. अशावेळी इसवी सन 1320 मध्ये श्री दत्तात्रेयांनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतार धारण करून खूप मोठे कार्य केले. त्यांचा आयुष्यकाळ 30 वर्षांचा होता. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर हे त्यांचे जन्मठिकाण. तेथून ते कुरवपूर या ठिकाणी गेले. श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या अवतार काळात अनेक अगम्य लीला केल्या. या अवतारानंतरच श्री दत्त संप्रदायाची भारतामध्ये अतिशय जोमाने वाढ झाली. श्रीपाद श्रीवल्लभ यांना मानणारी मोठी परंपरा आंध्र प्रदेशाबरोबरच कर्नाटक आणि महाराष्ट्र तसेच संपूर्ण भारतात पसरली आहे. यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि Dattatray हेच आराध्य दैवत आहे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हा त्यांचा प्रमुख इष्टमंत्र आहे. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांचा भाद्रपद महिन्यातील शुद्ध 4 गणेश चतुर्थी शके 1920ला जन्म झाला. आंध्र प्रदेशमधील पिठापूर येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव सुमती महाराणी तर वडिलांचे नाव अप्पलराज शर्मा असे होते.
कर्नाटक राज्यातील कुरवपूरमधील कुरगट्टी येथे ते वास्तव्यास होते. ते दत्तावतार संप्रदायातील होते. त्यांचा कार्यकाळ 1320 ते 1350 असा आहे. त्यांनी अश्विन वद्य 12 शके 1350मध्ये समाधी घेतली. आता पाहूया shripad shriwallabh यांची जन्मकथा. Dattatray महाराज आपळराज ब्राह्मणांच्या घरी गेले. त्यावेळी श्राद्धकर्मासाठी आलेल्या ब्राह्मणांचे भोजन अजून व्हायचे होते. ते झाल्याखेरीज अतिथीला भोजन घालणे शास्त्राच्या विरुद्ध होते. परंतु त्या तेजपुंज अतिथीला विन्मुख पाठवणेही सुमतीला म्हणजेच shripad shriwallabh यांच्या आईला प्रशस्त वाटले नाही. मग तिने अगत्याने दत्तगुरूंना भोजन दिले. सुमतीचा उत्कट श्रद्धाभाव पाहून दत्तात्रेयांनी आपले खरे स्वरूप प्रगट करून तिला म्हणाले की, माते, तुझ्या भोजनामुळे मी खूपच संतुष्ट झालो आहे. तुला काय हवे ते माग. त्यावर सुमती समयसूचकपणे म्हणाली की, आम्हाला एक सुलक्षणी पुत्र व्हावा अशी आमची इच्छा आहे, कारण आम्हाला दोन पुत्र आहेत, पण आमच्या दुर्दैवाने एक पांगळा आणि दुसरा आंधळा आहे. मग दत्तात्रेयांनी प्रसन्न हास्य करून तथास्तु असा आशीर्वाद सुमतीला दिला आणि ते अंतर्धान पावले. अशा रीतीने अमावस्येला अतिथीला भोजन देऊन तृप्त केल्यावर सुमती यथावकाश गर्भवती झाली. कालांतराने त्या ब्राह्मण दाम्पत्याला पुत्रप्राप्ती झाली. श्रीपाद असे त्याचे नामकरण करण्यात आले. बीजेच्या चंद्राप्रमाणे श्रीपाद चंद्रकलेप्रमाणे वाढू लागला. सातव्या वर्षी त्याचे मौजी बंधन झाले व तेव्हापासून तो चारही वेद खडाखडा म्हणू लागला. इतकेच नव्हे तर मीमांसा आणि तर्कावर तो अधिकारवाणीने भाष्य करू लागला. परिणामी आपळराज व सुमती हे दाम्पत्य तसेच पिठापूरच्या पंचक्रोशीतले ग्रामस्थ देखील चकित झाले. बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले. त्यांच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले. यथावकाश श्रीपादांच्या 16व्या वर्षी विवाहाचा घाट घालण्याचे आपळराज व सुमती दाम्पत्याने ठरवले.
मातापित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली. त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले. त्यावेळी ते म्हणाले, मी विवाह करणार नाही. मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे. मी तापसी, ब्रह्मचारी, योगश्री हीच आमची पत्नी आहे. आमचे नावच श्रीवल्लभ आहे. मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे. हे ऐकून आई वडिलांना खूप वाईट वाटले. त्या दाम्पत्यावर जणू कुऱ्हाडच कोसळली. त्यांनी सर्वार्थाने श्रीपादला कडाडून विरोध केला, पण ते आपल्या निर्णयावर तसूभरही ढळले नाहीत. परंतु तुला ज्ञानी पुत्र होईल, तो सांगेल तसे वागा, असे श्री दत्तप्रभूंचे शब्द सुमतीला आठवले. या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल, तेव्हा याला अडवून चालणार नाही, असा विचार करून आई वडील त्यांना म्हणाले, बाळा, तू आमच्या म्हातारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती, पण आम्ही तुला अडवीत नाही. आपल्याला पुत्रवियोग होणार या विचारानेच सुमती दुःख करू लागली. तेव्हा श्रीपाद तिला समजावत म्हणाले, तुम्ही कसलीही चिंता करू नका, तुम्हाला हवे असेल ते मिळेल. मग सुमती कळवळून त्यांना म्हणाली की, अरे श्रीपादा, तू आम्हाला सोडून गेल्यावर तुझ्या पांगळ्या आणि आंधळ्या भावंडांकडे कोण बघणार? आम्ही काही जन्मभर त्यांना पुरणार नाही. तेव्हा मंदस्मित करीत श्रीपादांनी आपल्या दोन्ही बंधूंना हाक मारली. मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूंकडे अमृतदृष्टीने पाहिले आणि त्या दोघांच्या मस्तकावर हात ठेवला. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याचप्रमाणे त्या दोघा भावांना दिव्य देहप्राप्ती झाली. आंधळ्याला दृष्टी आली आणि पांगळ्याला पाय आले. त्या दोघांनी श्रीपादांच्या चरणकमलांवर डोके ठेवले. आम्ही आज कृतार्थ झालो, धन्य झालो, असे ते दोघे म्हणाले. श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्यांना आशीर्वाद दिला.
तुम्हाला पुत्रपौत्रांसह सर्व प्रकारची सुखसमृद्धी प्राप्त होईल. तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल. तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल. तुम्ही आईवडिलांची सेवा करा. तुम्ही परमज्ञानी व्हाल. शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. त्यानंतर Shripad Shriwallabh आईवडिलांना म्हणाले, या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल. आता मला परवानगी द्या. मी उत्तर दिशेला जात आहे. अनेक साधूंना मी दीक्षा देणार आहे. त्यानंतर सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले. मग जड अंतःकरणाने निरोप घेऊन तीर्थयात्रेला shripad shriwallabh निघाले. Shripad Shriwallabh घरातून बाहेर पडले ते एकाकी गुप्तच झाले. इसवी सन 1320 भक्तानुग्रहाकारणे ते तीर्थयात्रेस निघाले. फिरत फिरत रायचूर जिल्ह्यात असलेल्या कुरवपूरमधील कुरगट्टी येथे येऊन वास्तव्यास राहिले. श्रीपाद श्रीवल्लभांचे दिव्यरूप असे होते. त्यांच्या पायात दिव्य खडावा, कटीला कौपीन व मेखला होत्या. अंगावर काषाय वस्त्र, हातात कमंडलू, गळ्यात रुद्राक्षमाळ, कपाळी भस्म व मस्तकी जटाजूट धारण केलेली, कमळाप्रमाणे प्रफुल्ल लोचनांची व मंद स्मितहास्य, चंद्रतुल्य मदन मनोहर वदनाची. श्रीपाद प्रभूंची दया, क्षमा, शमद मालांकृत भव्य मूर्ती अवलोकन करणारे सर्व लोक हे धन्य होत होते. ते कृष्णामाईमध्ये त्रिकाल स्नान करीत असत. रोज प्रातःकाळी संध्येत 1000 वेळा गायत्री मंत्र ते जपत. नंतर सूर्यनारायणास 108 वेळा नमस्कार घालीत. नंतर श्री क्षेत्र काशीला मनोवेगाने जाऊन तेथे गुप्तरूपाने ते राहिले. तेथून पुढे बद्रिकाश्रमात नारायणाचे दर्शन घेऊन गोकर्णास ते आले. तेथे 3 वर्षे वास्तव्य करून ते कुरवपुरास प्रकट झाले. गंगा, यमुना या पवित्र नद्यांच्या तीरावर वसलेल्या कुरवपुरात एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण वास्तव्याला होते. त्यांच्या पत्नीचे नाव अंबिका होते. ते ब्राह्मण दाम्पत्य दुःखी होते. त्यांची अपत्ये ही जगत नव्हती. कालांतराने त्यांना एक पुत्र झाला, पण तो मतिमंद होता.
त्याचे विद्याभ्यासात लक्ष लागत नव्हते. तो मतिमंद जरी असला तरी वेदाध्ययन न करता दिवसाभर नुसता बहुतेक वेळा तो गावात उनाडक्या करण्यातच घालवत होता. त्यामुळे ब्राह्मण त्याला मारझोड करीत असे. त्यामुळे तो रडू लागताच ब्राह्मणी आपल्या पतीला म्हणे की त्याला मारण्याचे तुम्ही जर थांबवले नाही तर मी प्राणत्याग करीन. त्यामुळे ब्राह्मणाचा निरुपाय होत होता. त्याने मारझोड थांबवली, पण अल्पावधीतच किरकोळ आजाराचे निमित्त होऊन तो हे जग सोडून गेला. अंबिका पतीच्या वियोगामुळे अतिशय दुःखी झाली. पित्याच्या मृत्यूचा त्या वांड मुलावर किंचितही परिणाम झाला नाही. शेवटी ती एकुलता एक मुलगा अत्यंत मूढ निघाला म्हणून जीवनाला वैतागून गंगेत मुलासह देहत्याग करण्यास सिद्ध झाली. श्रीपाद श्रीवल्लभही त्यावेळी गंगा स्नानासाठी तेथे आले होते. त्यांची तेजोमय प्रसन्न मूर्ती पाहून देहत्यागापूर्वी त्यांचे दर्शन घ्यावे असा विचार करून अंबिका मुलासह त्यांच्याजवळ आली आणि आपल्या प्राणत्यागाचा हेतू प्रगट करून त्यांना म्हणाली की स्वामी, पुढच्या जन्मी तरी तुमच्यासारखा व सर्वांना पूज्य असेल वंदनीय पुत्र मला होऊ दे. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभ तिला म्हणाले की शनिप्रदोषाच्या दिवशी म्हणजे ज्या शनिवारी त्रयोदशी असेल त्या दिवशी तू शंकराची मनोभावे पूजा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्रीपाद श्रीवल्लभांनाच कालांतराने श्री नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घ्यायचा होता आणि त्याचीच ही पूर्वपीठिका अशा प्रकारे तयार झालेली होती. कुरवपुरात घडलेली आणखीन एक विचित्र घटना म्हणजे कुरवपुरात एक रजक म्हणजेच धोबी एक राहत होता. रोज प्रातःकाळी कपडे धुण्यासाठी घाटावर आल्यावर त्याला श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घडत असे. त्यांच्या तेजोमय मूर्तीला रोज भक्तिभावाने वंदन करून तो कपडे धुण्याचे काम करत असे. एक दिवस त्या रजकाच्या उत्कट भक्तिभावावर संतुष्ट होऊन सुखे राज्य करी आता असा आशीर्वाद श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला दिला. त्यावर त्या रजकाने राज्योपभोग आपण पुढील जन्मी भोगू असे श्रीपाद श्रीवल्लभांना विनम्रपणे सांगितले. तेव्हा तू पुढील जन्मी राजा होऊन मला भेटशील असे श्रीपाद श्रीवल्लभ त्यांना म्हणाले.
यावरून असे स्पष्ट दिसते की वासना या मोक्ष मार्गात अडथळा निर्माण करत असतात. त्या दरिद्री रजकाला गंगेत जलक्रीडा करणाऱ्या यवन राजाचे वैभव पाहून राज्योपभोगाची वासना निर्माण झाली होती. ती ओळखूनच श्रीपाद श्रीवल्लभांनी तू पुढील जन्मी राजा होशील असा वर त्या रजकाला दिला. वासनांचा क्षय केवळ हट्टाने होत नाही, तर तो भोगूनच संपवावा लागतो. पिठापूर येथे 16 तर कुरवपूर येथे 14 वर्षे अशा अवघ्या 30 वर्षांच्या कालावधीत अद्भुत असे लीलाचरित्र दाखवून श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांनी इहपरलोकातील सर्वांना शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला प्रत्यक्ष भगवान बालकृष्णाच्या लीलासारख्याच अत्यंत मधुर आणि अद्भुत आहेत. पुढे जप, तप, ध्यान, तपस्या या सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्तांची आश्वी व्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपोबल सहस्त्रपटीने वाढवले. आपल्या दिव्य, अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अनाकलनीय असलेल्या लीलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी त्यांनी आपले आयुष्य वाहिले. पाण्यावरून चालणे, व्यंग व्यक्तीस अव्यंगता प्राप्त करणे, उपस्थितांसाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरून शिल्लक राहणे, लांबच्या प्रवासातही दूध, दही, लोणी खराब न होता नीट राहणे, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, मृत जीवास जीवनदान देणे अशा कितीतरी प्रकारच्या चमत्कृतीपूर्ण लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले आहे. या दिव्य लीलांच्या प्रकटनातून प्रामुख्याने संत सज्जनांचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टांचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान व अन्नदानाचे महत्त्व, नामस्मरणाचा महिमा, भूत पिशाच्च बाधांचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा संदेश दिला. आंध्र प्रदेशातील पिठापुरम येथे या दैवी बालकाने बालवयात म्हणजे 16व्या वर्षाच्या आतच सकळ शास्त्रात विशेषतः वेदांतात प्रावीण्य मिळवले. नंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारत भ्रमण केले. पिठापुरम येथील देखण्या मंदिरातील श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीच्या पवित्र दर्शनाने भक्तांच्या डोळ्याचे पारणे फिरते. तेथे भक्तांना अभिषेक करता येतो. मंदिराच्या प्रांगणात औदुंबर वृक्ष असून तेथे दत्तांच्या पादुका आहेत.
पिठापुरम या पवित्र तीर्थक्षेत्री अत्यंत प्राचीन असे कुकुटेश्वराचे दगडी मंदिर आहे. त्यासमोरच एक तलाव देखील आहे. समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवांबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होईल. मी आणखीन 14 वर्षे म्हणजे या शरीराला 30 वर्षे येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर मी गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती या नावाने मी ओळखला जाईन. ह्या दुसऱ्या अवतारात मी 80 वर्ष राहीन. या अवतार समाप्तीनंतर कर्दळीवनात 300 वर्ष तपोनिष्ठेत राहून प्रज्ञापुरात अक्कलकोट swami samarth या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्धपुरुषांच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मकर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तिरहित करीन. भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी आश्विन कृष्ण द्वादशीस अवतार समाप्त केला. तदनंतर आश्विन वद्य 12 शके 1350 या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ गंगेत अदृश्य झाले. परंतु त्यानंतरही आपण अदृश्य रूपाने भक्तांच्या पाठीशी उभे आहोत याचे प्रत्यंतर दाखविण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांनी वल्लभेश नामक एका भक्ताला चोरांच्या तावडीतून वाचवल्याची एक आश्चर्यजनक कथा गुरुचरित्राच्या 10व्या अध्यायात आहे. त्यानंतर कालांतराने श्री नृसिंह सरस्वती या नावाने नवा अवतार धारण त्यांनी केला अशी दत्तभक्तांची दृढ श्रद्धा आहे आणि तिला पोषक असे अनेक भक्कम पुरावे देखील श्री नृसिंह सरस्वतींच्या दिव्य चरित्रात वाचावयास मिळतात. श्रीपाद श्रीवल्लभ आजही सूक्ष्म देहाने खऱ्या भक्तांचे सर्वतोपरी रक्षण करीत असतात, यात मुळीच संशय नाही. तर स्वामी भक्तांनो, आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी यांचे चरित्र पाहिले आहे. हे चरित्र तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या स्वामींच्या वेगवेगळ्या लीला, त्यांचे कार्य, स्वामी कोण होते, कोठून आले या सर्वांची माहिती जाणून घेण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी या जीवनात थोडा जरी आनंद निर्माण झाला तर याचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा आणि नेहमी नामजप करत राहा. सगळे चांगलेच होणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.